हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज गेलो होतो मी भटीवर. मला फोन करून बोलून घेतलं मालकानं की म्हणले ये हिशेब करूत म्हणले. तर मग आज पट्टा पडून नाही नाही म्हणलं तर पंधरा वीस दिवस झाले म्हणायचं पट्टा पडून. म्हणजे माझा पट्टा तर त्या पायानंच पडला होता. तर पट्टा पडून वीस पंधरा वीस बावीस दिवस व्हायला लागले. मग म्हणले होते ये हिशेब करून टाकू म्हणले. मग मी म्हणलं चला बरं हिशेब करावाच म्हणलं, आज किती फिरत आहेत पैसे बघावं म्हणलं, मालकाकडे फिरतेत का माझ्याकडे फिरतेत म्हणून म्हणलं आज जातोच म्हणलं. मग मी डायरी घेऊन गेलो, म्हणजे वही होती, हप्त्याचा हिशेब असते त्या वहीवर. जर हप्त्याला म्हणजे माल किती झाला ही एक टिपायचं आणि पैसे किती घेतले ही एक टिपायचं, एवढंच असतं या त्याच्यावर. मग मग आता शेवटच्या टायमाला ती सगळा टोटल हिशेब करते ते की किती माल झाला आणि किती पैसे फिरले आणि किती उचल खायला घेतली, हे असं सगळं टिपलेलं असतं त्याच्यावर. खायला घेतलेली उचल एक टिपतेत आणि माल एक टिपतेत. मग खायला घ्यायली घेतलेली उचल उचल एक असं टोटल मारते सगळी आणि पुन्हा मालाचा एक टोटल मारते. तर मग ती सगळा माल मिळून किती झाला त्या हिशोबानं, पुन्हा पैसे किती झाले त्या मालाचे त्या हिशोबानं, पुन्हा ती उचल किती झाली त्याच्यातली पैसे किती झाले त्याचं मायनस करायचं, पुन्हा किती फिरत येत येतं सगळा असा हिशेब करायला लागले. मग हिशेब करीत होते तर माझी मला असं वाटायला लागलं होतं की माझ्यावर लय मोठे फिरतेत काही की पैसे, कारण ह्या वर्षी लय काम झालंच नव्हतं, जास्त काम झालंच नाही. म्हणजे का तर माझे गुडघे लय साथ देईना गेले होते मला. तर कारण का तर म्हणजे असं दुखायला लागले होते, सारखं सारखं दुखणं, काही ना काही बहाणे यायला लागले होते. व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, काम काय माझं बराबर झालं नाही ह्या वर्षी. तर त्याच्यामुळं माझी मला असं वाटायला लागलं होतं की लय मोठे पैसे फिरत येतं माझ्यावर. तर मग हिशेब झाल्याच्यानंतर मग म मालकानं सांगितलं की तुझा माल दोन लाख चाळीस हजार झाला म्हणले माल, आणि उचल झाली म्हणले तुझी सगळी. पहिली होती एक लाख दोन हजार दोनशे रुपये अशी, आणि वरी बावीस का काहीतरी रुपये वरी होते. तर तशी उचल मिळून सगळी सगळी मिळून काम झालं दीड लाख दीड लाख चाळीस हजार आपलं हे चाळीस रुपये काहीतरी अशी वरी झाली अशी. म्हणजे ती चिल्लर मला काय सांगता येईना गेले, ध्यानात नसल्यामुळे चिल्लर सांगता येईना गेले. म्हणून मी म्हणलं तर मी मग म्हणलं तर हे बस बाबा बस बसा. तर ही आला भातामध्येच घरात, हे बी पडले तर हरबाडून पायाला लागले, ह्यांच्या आपल्या हाताला लागले, हात मोडून घेतला इथं. हाताला काय झाले तर इथं थोडं फ्रॅक्चर झालं म्हणले डॉक्टर. मग आता ह्यांना बी दोन चार दिवस झाले हे प्लास्टर केलेलं आहे. तर ही लय बोलके भाचे आहेत माझी, ह्यांना आत्ताच आलेत घरात. व्हिडिओ काढायला लागला, काय करायला मामा म्हणायला लागलं होतं. मी म्हणलं व्हिडिओच काढायला ये बाबा ये. मग आले. काय नाव आहे रे तुझं?
काय देवांश विशाल पवार नाव आहे ह्याचं, ह्या ह्या माझ्या भाच्याचं. असलं वक्ता आहे, असं व्हिडिओ पुढं आल्यावर बोलणार नाही, मग तर असं लय बोलत आहे. तर आपला मुद्दा होता तर पैसे मग माझ्याकडे सगळे टोटल मारून सगळं हिशेब करून ही सगळा, तर माझ्यावरच पंच्याऐंशी हजार दोनशे सत्तावीस रुपये असे फिरले म्हणले मालक. तर मी काय म्हणलं मालकाला, मग म्हणलं बाबा माझं काय ह्या वर्षी काय आता पुढल्या वर्षी म्हणजे कामाला मी येणार नाही, कामाला येणार नाही. मग म्हणल्यावर मग म्हणले मग पैसे दे मला वापस आणून. तर म्हणले पुढल्या वर्षी मग पैसे आणून दे वापस. उगं मजाकमध्ये म्हणले. मग म्हणलं म्हणलं एवढे मोठे पैसे कसं आणून देईल म्हणलं मला. तर मग म्हणले आणून दे, मग थोडे थोडे आणून दे. बरं मग म्हणलं, मग मा माझी मला चांगलं वाटलं त्यानं तसं म्हणल्यावर. मग माझी मला असं वाटायला लागलं होतं की नाही नाही बाबा जमत नाही, पैसे आणून दे नाही तर काम तरी कर असं म्हणतात काही असं वाटलं मला. मग तर नाही म्हणले तसं. आपण बी पाच सहा वर्ष त्यांच्याकडेच काम केलेलं आहे सारखं, म्हणजे दरवर्षी पाच वर्ष ह्या पाच सहा वर्ष झाले त्यांच्याकडेच काम केलेलं होतं. तर मग ह्या वर्षी मग म्हणलं मला काय येणं होत नाही म्हणलं काम करायला. बरं बरं मग म्हणले मग मग पैसे आणून दे, गारा एखादा तुझ्या जागेवर बघून दे मला म्हणले भट्टीवर कामाला. तर बरं म्हणलं बघून देतो म्हणलं. ठीक आहे. मग मी घरी आलो, बायकोला सांगितलं, मग असे असे म्हणले. बरं बरं मग म्हणले मग ह्या वर्षी काय जाऊ जायचं नाही म्हणले कामाला, आता आपल्याला भट्टी भट्टीवर म्हणजे भट्टी सोडून द्यायचा विचार चालायला लागला आहे माझा. मग तर बघू आता इथून पुढं काय होतं आहे काय नाही, भट्टी सोडून द्यायचं होतं आहे का काय होतं आहे. आता मी तर घरीच बसून आहे म्हणायचं, आता जसं पट्टा पडला आहे तसा, म्हणजे पायाला बी लागले त्याच्यामुळं मी आता घरीच आहे. म्हणजे वीस वीस पंचवीस दिवस झाले म्हणायचं घरीच आहे म्हणायचं मी आता. इथून पुढं आता कामाला जाईल तेव्हा घर भागल. मला घरी बसून नुसतं इतकं बोर व्हायला लागलं आहे, पैसे नाहीत खर्चायला रुपया पण काहीच नाही घरी, म्हणजे असं इकडून तिकडूनच भागविलं. आईनं काही दिलं होतं, पुन्हा मेहण्यानं काही दिले होते दोन हजार रुपये, त्याच्यावरच भागवायला लागलो आता पस्तूर. तर आता कसं तरी भागलं आहे, बघू आता इथून पुढं. ए ये बाबा इकडं कार मम्मीकडे जायचं आहे म्हणा. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब फॉलो करा. Thank you video बघितल्याबद्दल.